बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री अंबाबाई मंदिरात 101 लोकांच्या उपस्थितीत महाअभिषेक. विराज पाटील. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री अंबाबाई मंदिरात 101 लोकांच्या उपस्थितीत महाअभिषेक घालण्यात आला. श्री अंबाबाई देवीच्या चरणी ठाकरे यांना उदंड आयुष्य लाभो यासाठी विशेष अभिषेक करण्यात आला असल्याचं सांगत विराज पाटील म्हणाले,
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त उद्धव साहेबांना उदंड आयुष्य लाभो आणि महाराष्ट्र या गद्दारांच्या गर्तेतून बाहेर पडावा आणि सुजलाम सुफलाम म्हणून शेतकऱ्यांचं जीवन फुलावं, ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली आणि महाराष्ट्राचं हित चिंतणारा मुख्यमंत्री पुन्हा एकदा मिळावा यासाठी आज आम्ही महालक्ष्मी मंदिरात येऊन शिवसेना जिल्ह्याच्या वतीनं महाअभिषेक घालला. kolhapur आतील तमाम शिवसैनिकांच्या वतीनं उद्धव साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख भगव्या शुभेच्छा.
सामाजिक बांधिलकी जोपासत वेळोवेळी समाजसेवेसाठी तत्पर असणाऱ्या विराज पाटील यांनी या महाअभिषेकाचे आयोजन शिवसेना करवीर तालुका प्रमुख विराज पाटील यांनी केलं होतं. यावेळी उपजिल्हाप्रमुख अवधूत साळुके, उपतालुका प्रमुख अरुण अब्दागिरी, करण भिलुगडे, धैर्यशील पाटील आदी शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी पांडुरंग फिरंगे, kolhapur.